एकदम पाण्यात गेली दिवाळी, पाण्यात गेली. आता आमची दिवाळी कशी करायची? लोक गोड करतात, पण आम्हाला हो का बाजरीची भाकर ही डोळ्यात माझ्या आसू येतं, मला रडू येतं खूप. काय करायचं? पाणी आमच्या पाचवीला ही पावसाळा पुंजलेला आहे, सगळं ओला काळ लागलेला आहे, पीक कोणचंच आलेलं नाही. बाजरी पेरली गेली, टमाटे पेरले गेले. ह्या शेतकऱ्याने काय करायचं? दागदागिने ही तुम्हाला वाटत असेल खरं आहे, पण ही सगळं खोटं आहे. खोटं बाजारात घेऊन हे आईवाचं लेणं म्हणून मी घातलंय, फक्त पायात जोडवं. आईवाचं लेणं, काळा मणी हाच कुंकवाचा धनीय भाऊ. आणि ही कुणी कुणाचं नाही देव म्हणते, पण एक रुपया सकट येईना. काय करायचं? ही माझ्या तीन भाऊ आहेत, एक मुख्यमंत्री, एक आमदार, एक उपमंत्री. ही एवढे दोन भाऊ माझे लाडके असून ह्यांचा काय उपयोग आहे आज माझ्या दिवाळीला? आज बहिणीकड तुम्ही उलसक बी बघा ना, काय करायचंय? माझ्या भावाला मी ओवाळणी, माझी फुल नाही फाकळी, एक करदुडा सुपारी काय कवायना घेऊन बहिणीचा कुंकाचा टिळा लावून आयुष्यमान त्याला ह्यो शब्द देणार. पण भाऊ बहिणीला बघा ना, बहिणीला सारखं रडायला हा का लावितो भाऊ? बहिणीकडं उलसक त्यांनी लक्ष द्यावे, एवढंच माझी भावाला हात जोडून मी विनंती करते. भावा बहिणीच्या घरी काय परिस्थिती, वर बघा कसं आहे, चूल बघा कशी. बहिणीला लाडू नाही, करंजा नाही, काय नाही. तुम्ही म्हणले 500 कोटी आले, ही बहिणीची दिवाळी कशी साजरी करायची भावांनी? आणि भावानी उलसक लक्ष द्यावा. तुम्ही म्हणले बहिणीची दिवाळी आम्ही साजरी गोड करू, पण भावानी दुःखी केली आज. काय करायचं ह्या भावाचं? तीन भाऊ इथं मला, पण तीन भाऊ तिकट झाले, चौथी बहीण हो काय इथं बघा हे कसं झालंय. बहीण आज रडती ढासा ढासा, लोक आनंदाने फटाकड्या उडविते, दिवाळी साजरी करतेत. माझ्या दारात रांगोळी नाही, किराणदार उधार देत नाही. मी आज दिवाळीची बाजरीची भाकर करून दिवाळी ही साजरी करते. लाडू नाही, कानावले नाही, काय नाही, काय नाही. कसं हो का बाजरीची भाकर केली दिवाळीला, सामान नाही, कपडे नाहीत. माझे नातवंड बारीक बारीक हो का भोवताली हिंडते, तिकडं खेळत येतं. मी त्यांना दगड आपले खेळायला दिलेत, खेळा बाबा नादी लावलंय. लोक हो का एक अपंग आहे, एक आपला मोलमजुरी करतो, सेंटरिंगच्या कामाला जातो, त्यात माझं काय भागणार आहे का? दोन सुना येता, चार नातवंड येतं. आता ही सकाळ धरून आजोबा आजीलाच मागणार ना, त्यांना काय मागणार आहेत? ह्यांनी माझ्याकड, माझ्या कुटुंबाकड सगळ्यांना लक्ष द्यावावे. शेतकऱ्यांची, माझी एकटीची म्हणत नाही, सगळ्या शेतकऱ्यांची अंधारात दिवाळी चालली. सगळ्या शेतकऱ्यांना उजेडात दिवाळीला काय ना फुल नाही फुलाची पाकळी दिलीच पाहिजेत. अजितदादांनी तुम्ही कधी देणार आहेत हे आम्हाला सांगा, नाही तर आमचं काय काय नाही आमच्या मनाने आम्ही ठरवू. बघा बहिणीची गरज आहे का, मेहुण्याची गरज आहे का, एवढंच तुम्ही काय काय नाही या 2 दिवसात मला डिटेल सांगा. भाऊबीजीला बहिणी ओवाळायला येणार, बाजरीची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, लाडू नाही करंजा नाही काय नाही, ची भाकर ठेसा तुमच्यासाठी ओवाळणीसाठी बारामतीला ह्या बहिणी ह्या अशा अवस्थेत येणार आहेत. तुम्ही एवढं लालाबाई जयराम धोंडे ह्यांच्याकडं बघून, सगळ्या शेतकऱ्यांकडं बघून कवा देतात काय नाही बहिणीला मेवण्यांना, एवढंच माझी विनंती आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.